नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
Mahendra Sheth Sawant, special executive officer, आपल्यास विनंती, आपण देखील मंचावरती यावं. बर्थडे सॉन्ग लावा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you.
बार बार दिने लाव, बार बार दिने लाव.
Good friends and true.
बार बार दिने लाव.
From
आपल्या परिसरात सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवतो, त्यांना अडचणीच्या वेळी मदत करतो, त्या व्यक्तीचा, त्या समाजसेवकाचा वाढदिवस आनंदाने साजरा करतात. चिंचपाडा परिसरात लहानाचे मोठे झालेले शुभम विजय चौगुले यांना पहिल्यापासूनच समाजसेवेची आवड असल्यामुळे प्रत्येक जण त्यांच्याकडे समस्या घेऊन जातात, ते सोडवतात. त्यांच्यावर शिवसेनेने युवा सेना कॉलेज कक्ष कार्यकारिणी महाराष्ट्र राज्य सदस्य पदाची जबाबदारी दिली आहे. त्या माध्यमातून कॉलेजच्या विद्यार्थ्यांची समस्या सुद्धा सोडवण्याचे कार्य करत आहेत. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने शुभम चौगुलेंवर बाल रंगभूमी परिषदेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी दिल्यामुळे नवी मुंबईतील असंख्य बालकलाकारांना या माध्यमातून रंगमंच उपलब्ध करून दिला आहे. 26 ऑगस्ट रोजी त्यांचा खरा वाढदिवस, मात्र त्यांचे चाहते असल्यामुळे 3 दिवस अगोदरपासूनच विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून तो वाढदिवस साजरा केला जात होता. 26 ऑगस्ट रोजी शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले यांच्या हस्ते रुग्णवाहिकाचा लोकार्पण सोहळा.
मार्फत आदरणीय बाईंचा औक्षण या ठिकाणी करण्यात येत आहे. नवी मुंबई बालरंगभूमीचे विद्यमान अध्यक्ष आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य कॉलेज पक्ष कार्यकारिणी सदस्य आदरणीय Shubham chaugule यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. सर्व माता भगिनींच्या मार्फत कुंकुम तिलक लावत आदरणीय भाई आणि भाईंचे सुपुत्र यांना या ठिकाणी तिलक लावण्यात आलं आणि तदनंतर केक कटिंगच्या आपण कार्यक्रमाकडे वळतोय. बर्थडे सॉन्ग चालू ठेवा. आजच्या कार्यक्रमाच्या उपस्थित सर्वच मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. Mahendra Seth Sawant, special executive officer, आपल्यास विनंती, आपण देखील मंचावरती यावं. बर्थडे सॉन्ग लावा. बार बार दिले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you.
बार बार दिले लाव, बार बार दिले लाव.
Good friends and true.
बार बार दिले लाव.
From old friends and new. May good luck go with you.
बार बार दिले लाव.
And happiness too.
आदरणीय साहेबांच्या मार्फत, आदरणीय विजय चौगुले साहेबांच्या मार्फत आदरणीय शुभमभाईला या ठिकाणी केक भरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. त्याचबरोबर आदरणीय अमितदादा यांना देखील या ठिकाणी केक भरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. सन्माननीय दीपकभाई गुप्ता या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय पांडे या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय महेंद्र सिंग सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय अमरजी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय गणेश गजरे या ठिकाणी उपस्थित आहेत. वैद्यकीय मदत कक्षाचे सन्माननीय श्री मनीष हलगे या ठिकाणी उपस्थित आहेत. तो मैं आप सभी लोगों को विनंती करूंगा.
सदस्य आदरणीय शुभमभाईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जय बजरंग जय वडार असं म्हणत या ठिकाणी. हा, इकडे या, इकडे. राजाबाई ठाकूर यांचे या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. ते सरकार थोडं विशाल दादा, थोडं बाजूला हो. आदरणीय अनुबाई शिंदेगट, आमचे मार्गदर्शक बोलत असतो. आदरणीय दिनेशभाई वानखेडे, सन्माननीय संदेश भाऊ बनसोडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांची संपूर्ण टीम, सन्माननीय राजाबाई ठाकूर, सन्माननीय संदेशजी बनसोडे, सन्माननीय राजाबाई ठाकूर, सन्माननीय दिनेशभाई वानखेडे, सन्माननीय अंजूभाई अंगडे हे सर्व मान्यवर महोदय या ठिकाणी आपल्या सर्वांचा लाडका भाई अर्थात शुभमभाई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. युवक काँग्रेसच्या माध्यमातून परिवर्तन करणारे सन्माननीय संदेशभाऊ बनसोडे, सन्माननीय राजाबाई ठाकूर, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय श्री निलेशभाई वानखेडे आणि त्या शुभेच्छा देत आहेत. आज शुभमभाई
ओके.
आणि त्याचबरोबर नवी मुंबई युवा जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री अनिकेत भाकरे यांनी आताच दिल्ली या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके खासदार सन्माननीय नरेंद्र मस्के साहेब यांच्यासमोर आपल्या नवी मुंबईतील कार्याचा लेखाजोखा मांडला आणि त्याचबरोबर आपल्या भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांची भेट घेतली.
प्रथमतः मी सर्व नवी मुंबईकरांचे मी आभार मानतो की त्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिले. तसंच तुम्ही बघू शकता की गेल्या 3 दिवसापासून उपक्रम सुरूच आहेत. माझा वाढदिवस हा 26 तारखेला असतो, पण जसे तुम्ही बघू शकता की 3 दिवसाआधीच हा माझा वाढदिवस सुरू झालेला आहे आणि ते फक्त आणि फक्त हे सगळं जनतेच्या प्रेमामुळे आहे. कारण की आज 26 तारखेला माझा वाढदिवस असून पण मला कधी वेळ देता भेटत नाही आणि एवढे लोकं असतात आणि सर्वांना आपल्याला वेळ देता येत नाही, म्हणून त्यांच्यासाठी स्पेशली वेळ काढून मी त्यांच्या इथं जाऊन आपण केक कापतो. तर तुम्ही बघू शकतात की आपण ईश्वरनगरमध्ये 9वी व 10वीच्या मुलांना आपण पॅड असतील, शालेय वस्तू असतील, आपण त्यांना जॉमेट्री बॉक्स असेल त्यांना आपण तसं वाटप केलं आहे. तसंच आपण तिकडच्या साफसफाई कर्मचाऱ्यांचा आपण तसं मानसन्मान दिला, त्यांना आपण शर्ट पॅन्ट पीस आपण दिले. तसं महिला कर्मचाऱ्यांना आपण साड्या वाटल्या. तसंच चिंचपाड्यातसुद्धा आपण 9वी व 10वीच्या मुलांना आपण तसंच सत्कार केलं व साफसफाई कर्मचाऱ्यांचा आपण सत्कार केला. आणि आज जसे तुम्ही बघू शकता की चौगुले साहेबांच्या हस्ते आज आपण ॲम्ब्युलन्सचं लोकार्पणसुद्धा केलेलं आहे आणि ॲम्ब्युलन्स आपल्या सर्व नवी मुंबईकरांसाठी 24 तास ही सुरू असणार आहे. आणि हे फक्त आणि फक्त सगळ्या आपल्या प्रेमामुळे शक्य आहे आणि असंच आपण सर्वांनी मला प्रेम करत राहा हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
खरं तर मी आधी पण बोलत आलो की मला राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये जास्ती वाव आहे आणि समाजकारण करता करता कुठे ना कुठे राजकारण हे जुडलंच जातं आणि जर मला लोकांची सेवा करायला भेटत असेल तर मी नक्कीच ही संधी सोडणार नाही आणि लोकांचं प्रेम असेल, लोकांचा आशीर्वाद असेल तर नक्कीच या नगरपालिकेला आपण उभं राहण्याची तयारी करू. वाढदिवसानिमित्त हेच संकल्प असेल की सर्व माझ्या जवळच्या लोकांचं आरोग्य व सर्वांचं सुख व समृद्धीमध्ये जीवन जावं आणि असंच सर्वांचं प्रेम माझ्यासोबत राहावं. धन्यवाद.